नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. संपूर्ण जगाच्या इतिहासात विविध फुले वापरात आणली गेली आहेत. काही फुले शोभेसाठी आणि काही फुले औषधासाठी वापरली जातात. पण एक फुल असे आहे जे सगळ्या जगात न चुकता वेगवेगळ्या प्रकारे औषधासाठी आणि शोभेसाठी सुद्धा वापरले जाते, ते म्हणजे गुलाब. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुलाबजल अर्थात rose water याबद्दल बघणार आहोत. गुलाबाचा वापर वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. त्यातील एक प्रकार म्हणजे गुलाबजल अर्थात rose water. सामान्यतः गुलाबजल हे शरीराला फायदेशीरच आहे. याच्या वापराने कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत, त्यामुळे याचा वापर एकदम सुरक्षित ठरतो. गुलाब पाणी जवळपास सर्वच दुकानात सहज उपलब्ध होते. बऱ्याच जणांना घरी देखील बनवता येते आणि जर शक्य असेल तर घरी बनवलेले गुलाबजल वापरणे जास्त योग्य ठरते. चला तर या गुलाब पाण्याचे औषधी उपयोग आपण आता पाहूयात. गुलाब पाण्यात त्वचेचा दाह किंवा जळजळ कमी करण्याचा फार चांगला गुण आहे. इसब किंवा रोजेसिया यासोबतच त्वचेचे विविध आजार ज्यांमध्ये त्वचेची जळजळ होते ते आजार कमी करण्यासाठी गुलाब पाणी खूप उपयोगी आहे. तसेच जर भाजले असेल तर प्रथमोपचारात गुलाबजल लावल्याने जळालेल्या त्वचेचा दाह कमी होण्यास मदत मिळते. गुलाबाचा आणि सौंदर्याचा खूप जुना संबंध राहिला आहे. त्वचेचा रंग सुधारण्यासाठी आणि लालसरपणा कमी करण्यासाठी गुलाब पाणी नियमितपणे वापरल्यास खूप फायदा होतो. तसेच मुरुम आणि पुटकुळे असतील तर गुलाब पाणी नियमित लावावे. गुलाबाच्या अँटीबॅक्टेरियल गुणांमुळे मुरुम कमी होण्यास फायदा होतो. चेहरा जर फ्रेश ठेवायचा असेल तर एक साधा घरगुती उपाय आहे. थोडीशी हळद, मुलतानी माती आणि शुद्ध चंदन पावडर एकत्र करून त्यात गुलाबजल टाकून लेप बनवावा. हा लेप चेहरा, मान आणि गळा येथे लावावा आणि नंतर धुवून काढावा. यामुळे त्वचा उजळ होऊन मान आणि गळा यांचा काळेपणा कमी होतो. शिवाय मुरूम, पुटकुळ्या आणि वांगाचे डाग असतील तर ते कमी व्हायला मदत होते. गुलाबाच्या अँटीसेप्टिक गुणधर्मामुळे गुलाब पाण्याचा वापर हा संसर्ग कमी करण्यासाठी खूपच उपयोगी आहे. खास करून डोळ्यांमध्ये जर शुद्ध गुलाबजल नियमित टाकले तर डोळ्यांच्या विविध विकारांमध्ये खूप फायदा होतो. त्वचेवर भाजलेल्या जखमा असोत, संसर्ग असो किंवा घाव लागले असतील तर गुलाब पाण्यामुळे त्या जागा स्वच्छ केल्यास गुलाबाच्या अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे त्या जखमा लवकर भरून यायला मदत होते. जखम असेल तर हळद आणि गुलाबजल मिसळून लावल्यास जखमेचा दाह कमी होतो. गुलाब हे मेंदूचे खूप चांगले टॉनिक मानले जाते. शिवाय गुलाबात अँटीडिप्रेसंट आणि अँटी अँझायटीचे गुणधर्म असतात. जर मनस्थिती चांगली नसेल तर चेहरा धुवून स्वच्छ करा आणि कोरडा झाल्यानंतर चेहऱ्यावर गुलाब पाण्याने हलक्या हाताने मसाज करा. हळूहळू मूड चांगला व्हायला मदत होते.
जर डोके दुखत असेल तर गुलाब पाण्याची पट्टी कपाळावर ठेवा. डोकेदुखी कमी होतेच, शिवाय मज्जातंतूचा दाह शांत व्हायला मदत होते. डोळ्याखाली जर काळी वर्तुळे असतील तर कापसाच्या पट्टीवर गुलाब पाणी टाकून ती पट्टी डोळ्यावर ठेवावी, जेणेकरून तिथले मज्जातंतू ॲक्टिव्ह होऊन तिथे रक्तपुरवठा चांगला होतो. त्यामुळे डोळ्याखालची काळी वर्तुळे कमी होतात आणि डोळ्यांच्या समस्या कमी व्हायला मदत होते. आता एक खूप महत्त्वाचा उपाय सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. बऱ्याच लहान मुलांना ताप येऊन आकडी येत असते, म्हणजेच तापात झटके येतात. अशावेळी झटके येऊ नयेत म्हणून जर लहान मुलांना ताप येत असेल तर गुलाब पाण्याची पट्टी कपाळावर ठेवावी, जेणेकरून डोके थंड राहून ताप मेंदूपर्यंत जाणार नाही आणि झटके येण्यापासून संरक्षण होते. पण हा प्रथमोपचार आहे. केवळ डॉक्टर लांब अंतरावर असतील आणि ताप जास्त असेल तर डॉक्टरांकडे जाईपर्यंत हा उपाय करावा. अर्थात हा उपाय बाहेरून करायचा असल्याने याचे साईड इफेक्ट नाहीत, त्यामुळं इतर औषधांसोबतच हा उपाय करण्यास हरकत नाही. अशा प्रकारे सहज उपलब्ध होणारे किंवा घरी सहज बनवता येणारे गुलाबजल किती औषधी आहे हे समजले असेलच. तर हा व्हिडिओ शेअर करा, सेव्ह करा, लाईक करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.